आज सकाळी जरा मला भीती वाटली. कशामुळं? डीजे लाईक यो यो. हा, आता वाजवा ढोल. डीजे लाईक यो यो. सांगू नको त्याला, पळून जाईल ती. काय पळून जाईल सांगू नको, सांगू हे सांगू नको पळून जाईल. So hello guys, welcome, good morning and कसं काय? गाईज, आता जातोय सियाला सोडायला मी. ओ राजा, ओ राजा, ओ राजा, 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 आजा आजा आजा. तर गाईज बघा, हे ॲडन बघा, सकाळ सकाळी दूध पाय चपाती खाल्ली नाही, दूध दूध पाहिलं नुसतं चावटला. हम्म दूध पाहिलं नुसतं. तर गाईज आता मम्मी मला डोसा गरम करून द्यायला. आता मी नाश्ता करणार मस्तपैकी गरम गरम डोस्याचा. चहा प्यायला मी आता जस्ट. मम्मी त्यांनी गेलात बाहेर आणि तिथं विहानला आता लेट झाला, किती दीड वाजल्या, त्यामुळं जेवायचं टायमिंग झालं विहानला. सो अनन्या आता विहानला चारते. विहान नको खाऊ, बस बास की थोडं थोडं खा. हा तर बहुत ही ऍक्टिंग करता है ये गुरु.
रिक्षा दाखवलीस काय? रिक्षा दाखवलीस?
हा आता नको, आताच होते, आता खाऊ दे पहिला, है ना.
नंतर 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 दाखव हा.
तर इथं चारणं सुरू आहे. आज सकाळी जरा मला भीती वाटली. कशामुळं? कारण की आम्ही रात्री गेलतो जत्रेला, तुम्ही बघितला ब्लॉगमध्ये कालच्या. ए थांब की, मग दे इकडं दोन मिनिट थांब, मी ब्लॉग बोलतो आणि मग तुला देतो. काटे बघ, काटे आहे आणि वाजवा लागलाय. वाजू नको थांब. तर चार्जिंग पूर्ण गाडीचं काय होतं, गाडी चार्जिंग पूर्ण एकोणतीस का वीस टक्के होते आणि मला माहीतच नाही. मी सियाला घेऊन गेलो स्कूलला जाता आणि मध्ये रोडला गेलो, कोळावर चार्जिंग यात काहीच नाही. मग तरी कसं कसं सियाला सोडूच पर्यंत माझा जीव तर का त्या चार्जिंगवर होता. काय संपते का ढकलायला लागते काय गाडी <laughs> असं. बाहेर सकाळचं इथं जवळपास नाही ना, मग लांब जायला पाहिजे थोडं चार्जिंगसाठी. असं असं आलो मी जाऊन आणि आता गेलेत मम्मी आणि दीदी, जरा मम्मीचं ट्रीटमेंट जाताच होतं त्यासाठी गेल्यात हॉस्पिटलला. आणि विहानला आहे विहान, मग उशीर झाला म्हणून फोन करून सांगितलं दे की विहानला चारा. सो विहानला आज अनन्या चारायला तुम्ही आता जस्ट चारत बसले. हे खेळत खेळत चारा लागते, नाही तर त्याच्या हातात दिलं तर सगळे पूर्ण भरवून टाकते, त्यामुळे त्याला चारा लावले. सो आता सियाचं टायमिंग पण झाले, तसं येतात त्यांनी सियाला पण घेऊन येणार आहे असं आहे. हा आता वाजवा ढोल. डीजे लाईक यो यो, डीजे लाईक यो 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 बस. ए देऊ नका, देऊ नका, ए देऊ नका.
थांब थांब थांब, इथं बाहेर बसून जाऊन खायचा.
सिया
थांबायचं नाही.
मी खाऊन दाखवते तुम्हाला.
तर गाईज बघा, सियासाठी आणले काल.
आणि हे पिना आहे ना.
ए तू नको खाऊ, ते त्यासाठी आणले, तू खाऊ नको. ए ब्लँकेट मध्ये घेऊन चावणार आहे, सांगू नको त्याला, पळून जाईल ती. काय
हम्म.
पळून जाईल सांगू नको, सांगू हे सांगू नको, पळून जाईल, पळून जाईल. आता जेवण वाढायचं सुरू आहे. इथं बघा काय आहे जेवणामध्ये, मध्ये भाजी, वरण, चपाती, भात. चला आता आम्ही जेवतो सगळेजण मिळून. गेला कुठे गेला आहे काय मला दिसत नाही. कुठं सिया?
कुठं? मला काय दिसत नाही. बघू बघू रे, तू विहानच आहेस काय?
टी शर्ट वाला पोरगं.
ए पिल्लू. तर आज जरा थोडा छोटासाच ब्लॉग झालाय, सो आता आपण एंडच करू मग. सो गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा. कोणतरी पळत आले बघा, आता हळूहळू येते तुम्हाला समोर. हे बघा एवढं हो कार्टून बघण्यात गुंग होतो, तेवढ्यात तिकडं पळत आले.
गुंग होता बघण्यात तरी आले.
मला असं बघताना इकडच्या नजरांना दिसले एकदम. का रे पळत आला हा? लय आवडतं एंड. हा बाय कर मग आता आलास.
बाय.
बाय
आणि मी मंगळ.
बाय.
बाय.